वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आज वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयांना तीन विषयावर त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेली आहेत. त्यातला पहिला विषय म्हणजे जिल्ह्यामध्ये सतत अतिवृष्टी चालू असल्याकारणाने सरकारी स्तरावर जे काही पंचनामे झालेले आहेत त्या पंचनाम्यामध्ये शेतकरी, व्यापारी, मजूर या संबंधित व्यक्तींना, पीडित व्यक्तींना अजून देखील त्या ठिकाणी मदत वर्ग करण्यात आलेली नाही. त्यामुळे ती मदत त्वरित वर्ग करण्यात यावी या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि तात्काळ जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा यासाठी हे निवेदन दिलेलं आहे. त्यातला दुसरा विषय म्हणजे जे काही जिल्हा सीमेअंतर्गत टोल नाके येतात त्या टोल नाक्यावर ज्या कार्यक्रमानिमित्त, सरकारी कामकाजानिमित्त, शैक्षणिक कामानिमित्त स्थानिकांना रोजचा पाच दहा वीस पंधरा किलोमीटरचा प्रवास त्या ठिकाणी त्या रोडवरून करत असताना पूर्ण संपूर्ण टोलची त्या ठिकाणी आकारण्यात क म्हणजे वसुली करण्यात येते पूर्ण साठ किलोमीटरच्या टोलची. त्या ठिकाणी आमची जे होत असली स्थानिकाच्या खिशावर जे अतिरिक्त भार पडतोय तो तात्काळ ती टोल सुविधा मुक्त करण्यात यावी स्थानिकांना आणि तो पडत असलेला अतिरिक्त आर्थिक भार कमी करण्यात यावा या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी दुसरं निवेदन दिलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आणि तिसरा विषय असा आहे की आपल्या मार्च दोन हजार चोवीसमध्ये दोनशे अडुसष्ट कोटीचा जिल्हा नियोजन समितीचा निधी जो काही विकास कामांना स्थगिती देऊन त्या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे. जवळपास आज त्या गोष्टीला अठरा महिने झालेले आहेत. एकवीस सात रोजी आम्ही त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांना कळवण्यात आलं होतं की त्वरित ती स्थगिती उठवण्यात यावी आणि जे काही विकास कामं थांबलेली आहेत ते त्वरित त्या ठिकाणी चालू करण्यात यावी. आमच्या पक्षाला कोणाच्या वाटाघाटीचं त्या ठिकाणी देणं घेणं नाही. प्रस्तुत कामं एवढ्या दोनशे अडुसष्ट कोटीची गेल्या अठरा महिन्यापासून पेंडिंग आहेत ते त्वरित त्या ठिकाणी होऊन जिल्ह्यातील विका लोकांना त्या ठिकाणी सुविधा मु उपलब्ध व्हावे म्हणून एकवीस सातला त्या निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाचा सरकारने गांभीर्याने विचार केलेला नाही, प्रशासनाने देखील केलेला नाही. त्यामुळं आम्ही एक ऑक्टोबरपासून त्या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषणाला बसणार आहोत. ज जोपर्यंत ही स्थगिती उठवली जाणार नाही तोपर्यंत आम्ही ते उपोषण चालू ठेवणार आहोत. या संदर्भात उपोषणासाठी बसण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.